हाय फ्रेंड्स, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण बनवणार आहोत भगराच्या चकोल्या. भगर आणि शाबुदाना आलू मिक्स करून आपण वाळवणीचा हा पदार्थ बनवणार आहोत. भगरच्या चकोल्या उपवासासाठी असते, उपवासाचा प्रकार आहे. म्हणजे जेव्हा उपवास राहिला तेव्हा छान आपण तळून हे तयार करू शकतो. बघा किती छान झालेले आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. उपवासाचा पदार्थ आहे हा. तर आज आपण भगराच्या चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धा किलो शाबुदाना घेतलेला आहे. शाबुदाना, भगर आणि आलू मिक्स करून आपण चकल्या बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण शाबुदाना स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अर्धा तास आपण तो भिजत टाकून ठेवणार आहोत. जोपर्यंत आपला भगर शिजत आहे तोपर्यंत आपण शाबुदाना भिजवून घेणार आहोत. भिजतो, अर्ध्या तासात शाबुदाना भिजतो, असं काही नाही आहे की रात्रभरच भिजवला पाहिजे. आणि अर्धा किलो आपण भगर घेतलेला आहे. आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भगर छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एका कुकरमध्ये आपण भगर भात मांडतो त्या पद्धतीने शिजायला मांडून देणार आहे. तर आपण एक वाट भरून आपलं भगर आहे तर तेवढं त्याच्या डबल आपण पाणी टाकायचं आहे. जेवढा भगर आला त्याच्या दुप्पट आपण पाणी टाकणार आहोत. आणि कुकर एक सिटी वाजवून घ्यायची आहे कुकरमध्ये लावून. आणि बारीक कढीपत्ता मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्स पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. मिरच्या, लाल मिरच्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहे. आणि 1 किलो आलू घेतलेले आहे. जसं पहा आपलं अर्धा किलो भगर आहे, अर्धा किलो शाबुदाना आहे, तर त्या हिशोबाने आपण 1 किलो आलू घेतलेले आहे. म्हणजे आपलं प्रमाण बरोबर आहे. या प्रमाणामध्ये तुम्ही घ्याल तर तुमच्या चकल्या बिलकुल बिघडणार नाही. तर याला किसून घेणार आहे. तुम्ही बारीक किसणीने किसा किंवा जाड किसणीने किसा, पण किसून घ्यायचं आहे. म्हणजे छान त्याच्यामध्ये तुकडे नाही राहत असे किसणीने किसलं की. आणि आता शाबुदाना पण आपला भिजलेला आहे, छान मोकळा करून घेऊ शाबुदाना. भगर पण तयार आहे आपला. आता भगर पूर्ण असा खोरून घेऊ आपण चमच्याने आणि त्यामध्ये आपण जो भिजवून ठेवलेला होता शाबुदाना तो टाकणार आहोत. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे भगर आणि शाबुदाण्याला कुकरमध्येच. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे कुकरमध्येच आणि झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत. 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण शाबुदाणा छान मिक्स झालेला आहे. तर आता झाकण लावून आपण 10 मिनिटं ठेवून देणार आहोत.
तर 10 मिनिटांनंतर आपण कुकर खोललेला आहे. तर आता आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि एका कोपऱ्यामध्ये आलू आणि हे मिक्सचर सगळं एकत्र करून घेऊ आपण. काढून घ्यायचं, थोडं थंड करून द्यायचं आणि त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे 3 चम्मच. तुम्ही पण ह्या चकल्या बनवून बघा, खूप छान लागतात आणि आपला वर्षभर साठवून ठेवता येते आपल्याला. आता हे सगळं मिक्स करूया, एका गंजात टाकून घेऊ आपण आणि सगळं एक मिक्स करून घेऊ, एका गंजात टाकून घेऊ. आणि जर मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं आपण याच्यामध्ये उखळतं गरम पाणी टाकायचं आहे आणि चकल्याच्या साच्यामधून निघलं पाहिजे इतकं पातळ आपल्याला करायचं आहे. पातळ म्हणजे तरी पण चकल्या पडतील एवढं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जड नाही चालला पाहिजे साचा. तर माझा साचा वेळेवरतीच खराब झालेला आहे, तर त्यामुळे मी पॉलिथिनमध्ये टाकून चकल्या करून राहिलेली आहे. या पद्धतीने तुम्ही चकल्या करून 2 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. आणि आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही आहे, पॉलिथिनला सुद्धा आपण तेल लावलेलं नाही आहे आणि छान थंड करूनच आपण हे करायचं आहे, काही गरम गरम टाकायचं नाही आहे. आपल्याला वाटल्यास थोडंसं आणखी गरम पाणीत मिक्स करून छान एकजीव करून चकल्या करून घेतलेले आहे. आणि आता 2 दिवस आपण हे उन्हामध्ये वाळत टाकलेले आहे. बघा इझी निघतात, काही तेल लावायची गरज नाही, काही नाही. वाळल्या की ते आपोआपच निघतात पॉलिथिनवरून. आणि ह्या आपल्या आता वाळलेल्या चकल्या तयार आहे. तर आपण तळून बघूया. तेल छान कडकडीत गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता हे तळून पाहणार आहोत. बघा किती मस्त तळल्या गेलेले आहे आणि लाल रंगाचा चिली फ्लेक्स टाकल्यामुळे झालेला आहे. तुम्हाला जर पांढऱ्या रंगाच्या चकल्या पाहिजे असेल तर तुम्ही तिखट स्किप करू शकता. तिखट कढीपत्ता न टाकता फक्त मीठ टाकायचं, छान पांढऱ्या रंगाच्या चकल्या तयार होतात. पण आपल्याला थोडंसं तिखट पाहिजे असते म्हणून थोडं तिखट टाकलेलं आहे आणि कढीपत्त्याने छान लागते. तर तुम्ही पण बनवून बघा.